कोंबड्या आहेत का?
नाही लागा.
मग ही काय भटकायतोय?
अरे कोंबड्याच आहेत, पण आजारी माणसं आहेत, अंड्याला वगैरे लागतात घरीच.
अंड्याला
अंडी खायला लागतात, आजारी माणसं आहेत वगैरे.
देखील का एखादी?
नाही नाही.
बर, नाही काय काय तुझी कोंबडी गायब केल्याशिवाय जमन का?
नाही काही नाही. काय म्हणला?
नाही काय नाही काय नाही.
बरं बरं बरं, चालतं चालतं.
जाऊ का मग? बर. हा हा. लागलं.
ए पोरा, कोंबडी कोण चाललाय?
आ दवाखान्यात चाललोय, दुखत आहे तिथं.
कवा बसने दवाखाना निघाला?
निघालाय.
आजी,
व कोण आहे ग?
मी स्वामिनी, ओळखलं का?
आता ओळखली, दिसत नाही ग मला चांगलं.
बरी आहे का तब्येत?
होय, बरे. कशी आलीस ग बाई तू इकली?
अहो तुम्हाला भेटायला आले, मला कळालं तुमची तब्येत बरी नाही म्हणून.
बरं बरं, हाय बरं मला. हां.
आहे ना बरं?
होय.
आणि काय झालं होतं अचानक?
माझं अंग दुखतंय, थंडताप येतोय.
हम्म.
शिवान मला दवाखान्यात नेल्यापासून बरं वाटतंय आता.
मग तुम्ही जायचं ना त्यांच्याबरोबर बारामतीला.
नाही, मला तिकडं जमत नाही ग, वय झालंय माझं. इकडं मोकळ्यावर बरं पडतं मला. तू कधी आलीस?
मी झाले की दोन दिवस.
हां, येत जा अधूनमधून माझ्याकडं.
हो, तो छोटा नाही का, तो म्हटला आजीची तब्येत बरी नाही.
हां, बरं बरं. मग तुला मुलं बाळं किती आहे ती?
अहो आजी, अजून लग्नच नाही झालं माझं.
का ग?
चाललंय बघायचं मामा आता, त्यासाठीच बोलवलं मामानी, अर्जंटली ये म्हटला.
हां, बरं. माझ्या शिवाशी करशील का लग्न तू? अगं माझा नातू चांगला आहे शिवा. ब हो, बघ.
शिवबद्दल बोलताय? अहो मी कधीपासून तयार आहे, पण तेच नाही मनावरती घेत.
हां. अगं मी सांगते की त्याला.
ते होतील तयार तुमच्या याला?
तयार होणार.
त्याला एवढा एवढा असल्यापासून मी सांभाळाय नानाजी मोठा केलाय, मग ती का नाही माझं ऐकणार? नक्की मी तुझं जमवून टाकणार लग्न.
नक्की ना आजी?
नक्की नक्की नक्की. लय जोडा आहे शिवाचा आणि दोघाचा, आणि चांगला आहे ग दोघाचा जोडा, इटल रुक्माई गत आहे जोडा चांगला.
पण मामाचा त्यांचा क्रॉस झालाय ना.
नाही नाही, मी मामाला समजवलं तुझ्या.
नंतर येताना मी तुम्हाला खायला काय आणू?
तुला बेसनचा लाडू आण दे, आण.
ठीक आहे, माझ्या हाताने.
हा थोडंच आण हा, जास्त नको आणूस.
हो नाही, थोडंच आणते. हा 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 माझ्या हाताने बनवून आणते.
हा थोडंच आण, थोडंच आण. हां हां, आण आण.
हा चालते, काळजी घ्या आणि औषध गोळ्या टायमिंगला घ्या.
हां सांभाळ. हो हो होय.
हा? येऊ का आजी मग?
ये.
हं? काळजी घ्या. हा हो हो, नक्की नक्की.
होय, सांभाळून जा. हां हां.
पाया पडते.
ए थांबा. अरे भाडव्यानो, मस्ती आलाय तुम्हाला? हा का रे मामा, अरे गावात दुसरा धंदा चालू करताय ट्रान्सपोर्टचा, लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला.
का हो मामा असं का बोलताय? हो मग मग करणार की.
का म्हणजे आमच्या मनाचा प्रश्न, आम्ही काय बी करू, करणारच की मग.
लाज कशाची त्यात?
लाज कसली आणि करणारच.
हा
अरे कोणाच्या उड्या मारताय तुम्ही?
हा कोणाच्या म्हणजे शिवभाऊच्या?
त्या शिव्याच्या?
हा हा नीट बोला, नीट बोला.
शिवाच्या नीट बोला, शिवभाऊ म्हणा.
ए ए तुम्हाला शिकू नको, नीट बोलायचं काय करायचं.
शे कोणा का म्हणजे शिव्या काय म्हणता?
हा हा
शिवभाऊ घ्या की नाव सरळ.
ते शिव्याच्या ते सिटीत राहतोय का शहरात राहतोय, त्याच्या जेव्हा तुम्ही उड्या मारताय वीर.
हा हो,
हा त्यानं भांडवल दिलं मग तुम्ही धंदा करणार आहे का?
तुम्ही कोण आम्हाला सांगणार?
करणारच अन.
अरे लाजा वाटला पाहिजे त्या दुसऱ्या जेव्हा बघा, दुसऱ्या जेव्हा जास्त धंदा करायचं नाही तर आपले जेव्हा करायचं
लाजाच काय त्यात?
आप
आपल्या हिमती. मला अजून शांततेत सांगतोय, माझ्याकडे या तुम्ही, तुम्हाला हा यापेक्षा डबल पगार देतो.
काय नाही असलं, एकदा एकदा अनुभव आलाय.
पावाल म्हणून तुमचं डोळं उघडायला लागलं वी. हा हा
असं बी अरे गावात तुम्हाला कोण तारखात देतं हीच बघतो मी.
आता सुरुवात करतोय, नाही दहा गाड्या घेऊन दाखवल्या ना तर आमचं नाव बदला मग.
अरे बघणारच आहे मी, माझ्या हिमती उभा राहिलो मोठा, आणि तुम्ही आता कुठं कुठं सुरू करता हीच मला बघायचं झालाय तुम्ही.
हा होय
तुमचा काय संबंध येत नाही आम्हाला बोलायला.
बघतोच बघतोच
हा
बघू की
तुमच्याकडं, काळजी
बघा की.
असले धमक्या लय आल्या ते आम्हाला.
करू नका.
बटाट्याची भाजी करू का?
कशाची बेकर ती माणसं काही नीट जगून देणार नाहीत. त्या शिव्या ती ही कुठं आहे? स्वामीनी कुठं आहे?
स्वामीनी बाहेर आहे,
कुठे गेली आहे?
बाहेर गेली मैत्रिणीकडे.
तिने जेवण केलं का नाही?
नाही केलं त्यांनी जेवण.
का केलं नाही? काला येत नाही?
ती बी ते अहो दोन दिवस लेकरांनी काय खाल्लं नाही अहो.
मग चार ना मग.
तुमच्या बॅब्याने ते खायना बी.
का भ्या भ्या?
अहो पण सारखं तुम्ही लग्नाचं लग्नाचा विषय काढताय ते.
मग कराय नको. मग कधी काढू ती? आता तिचं वय झालंय ना, चांगली शिकल्या, चांगली नोकरीला लागल्या. ही स्थळ काय वाईट आहे का ग? वकील पोरगा आहे ना, स्थळ बी चांगलं आहे, मग का नाही म्हणते ती? तिला काय बी करून तयार करायचं. तुझ्या लाडांतर वाटलं पाक झाली तिची.
अहो पण तुम्ही सारखंच लग्नाचं लग्नाचं करताय, त्याच्यामुळे ती पोरगी हे करते सारखीच.
मग काय करू?
आ जेवणा काय करना.
कोणाच्या हात धरून पळून गेली तर काय करायचं?
अहो आपली नाही पोरगी.
माझं नाव घालू ते गावात मग? मला तर वाटतं कुठेतरी पाणी मुरतंय.
नाही हो.
बघ, जर काय कळलं मला तर माझ्या इतका वाईट माणूस नाही बघ.
अहो काय आलंय कानावर तुमच्या?
काय कळायचं ते कळल, मी नंतर सांगेन तुला. पण ही जर नाही थांबलं तर तुझं काय खरं नाही बघ. माझ्यासारखा वाईट माणूस नाही हं? लक्षात ठेव. तू तिला नीट समजून सांग.
अहो आल्यावर मी बोलते की मी तिच्याशी.
काय बोलती? तूच तूच तिच्या मागे असणार आहे. तुझ्या लाडान ती वाईट झाली पा.
अहो पण मी तिला कुठं काय केलंय तेव्हा ती तुमच्या बॅब्याने ते खायना काय करना.
का मी तिच्या पुढेच बसतोय?
अहो दोन गोष्टी जरा प्रेमान तर बोला की तिच्याशी.
काय समजून सांगायचं? हा, काल सांगितलं ना समजून तिला, पायरीवर बसून प्रेमानं सांगितलं, कधी आलीस, काय केलं, ह्याच्या पलीकडे काय सांगू?
अहो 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 जरा थोडंसं प्रेमान तर बोला की मग जरा.
बघ, मी आता तुला प्रेमानं सांगतो, तिला नीट समजून सांग, लग्नाला तयार कर आणि जेवाय घाल. जर नाही केलं ना तुझी आणि तिची खैर नाही बघ, हे लक्षात ठेव.
बया या पोरीने काय वैताग करून ठेवलाय अजून काय माहिती.
आजे,
हां
तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपलो ना, अख्खं जगाचं सुख तुझ्या मांडीवरती दिसतं बघ मला.
हां. अरे बाबा, तुला मी लहानपणापासून सांभाळलेलं आहे,
हो,
मग तुला बरं वाटणार?
बरं वाटतंय ना तुला?
हां, मलाही बरं वाटते.
बरं वाटतंय ना आता?
तू आल्यापासून माझं बी दुखणं गेलं.
हा ना, बघा असंच असतं.
हां, असं मला वाटतं शिव आपला माझ्यापाशीच असावा.
मी तर राहायला तयार आहे की ग.
हां हां.
मी काय म्हणतो, तू चल की माझ्यासोबत शहरात.
नको बाबा, नाही मला जमायचं तिकडं.
का बरं, मी आहे की तिथं.
न तुम्ही असा ना का, पण इकडं आपलं मोकळ्या हो बरं वाटतं.
हं,
म्हाताऱ्या माणसाला आपलं वय झालं आहे आता.
तेवढे एक आहे. मग असा त्रास होतो बघ आजी.
हां, नाही, मी मला बरं वाटलं ना का मी फोन केला की तू येत जा आपला.
येतो की. मी काय म्हणतो तुला ना, सगळं चार धाम पाच धाम आहेत ना, सगळं तुला करून आणतो मी.
हां. हं. बरं बरं, आण आण.
हं? आपली गाड्या स्वतःच्या. तुला फोटो दाखवू का?
हां
मोबाईल कुठे आहे का आजी? मोबाईल हो किती आहे बघ. हां हो, ही फोटो बघ आपल्या गॅरेजचे, कसलं छान आहे का नाही?
हां. अरे चांगलं आहे, पण गॅरेजवर कसं बसायचं सारखं आपण.
हां हो का, आपलं दोन एकरात गॅरेज आहे तिथं.
बरं झालं.
हां, तिथं तू पाहिजे ग,
हां, तर तुझ्या कमी वयात लय कमवलं बाळा तो.
तुझा आशीर्वाद, बाकी काय सांग बरं.
हां हां, बरं झालं.
मग
असू दे.
बरं बाळा, तुझं लग्न कर की आता.
हम्म.
अरे माझं आज नाही उद्या डोळं जागते आलं तुझं.
हा झालं. तसं जागते तुझ्या दवा.
अरे अरे तुझं बघू दे की जरा लगीन यावं तरी मला.
माझं आयुष्य तुला लाभो. आ, तू काय सांगते डोळे जागतात ग. बघतील.
तुझी बायको बघू दे.
हम्म. अजून नातू.
हा, नातू बघू दे पुण्या, नात एक होऊ दे, नातू एक होऊ दे. अपेक्षा लई मोठी असते म्हाताऱ्या माणसाची.
बरोबर आहे आजी, पण नशीब साथ दिली पाहिजे का नशिबाने पण.
हम्म. देता देताय नशीब साथ.
आजकाल कोणाचा काय भरोसा आहे.
नाही, चांगलं होणार तर.
म्हणून आपलं एकटा जीव सदाशिव भारी वाटतंय बघ.
नाही, तुझं चांगलं होणार बाळा. अरे आता वाटतंय पण पुण्या आपल्याला माणूस लागतेच की घरात.
मग
आता मी कसं तू परका असून सांभाळला म्हणून माझ्या कामाला आला ना.
आहे की. असं नाही ग, पण तुझी बी आठवण होती मला.
हा, मी सांभाळलं का नाही चांगलं?
सांभाळलं ग.
माझ्या सख्या लेखा परस हे नातवाचा लय मला माहिती.
<laughs> तू आहेस तशी.
हा, आहे का?
मग तू प्रेम जेवढं जीव लावती आणि तुला माहिती आहे ना तुझी शिकवण, तुझ्या तुझे संस्कार माझ्यावरती आहेत.
मग हां हां हां. हं, हं, हां.
मग मला सांग बरं, मी चांगलंच कमवलं का नाही तुझं नाव?
माझ्या ले लेका लेकाची बी मुलं एवढी मला हे देत नाही ती.
असू दे ग, मी आहे ना आता.
हां हां.
तू कुठल्या गोष्टीची काळजी करायची नाही.
नाही नाही, तू आहे म्हणून मला काय वाटत नाही आता.
हम्म, त्यांची त्यांची कामं चालल्यात, ती पण येतील तुला आज ना उद्या भेटायला.
हं, हं. येणार की, कवा तरी येणार की, त्यासनी माई येणार की वडिलाच्या.
मग असं ते आता तू एवढं शिकवलं त्यांना, अमेरिकेला गेले, कोण मुंबईला आहेत, कोण दिल्लीला आहेत.
हं, हं. नाही, सगळे लांब लांबच आहे ते बाबा नातवंड.
असू दे,
नाती लांब आहे त्या, नातवंड लांब आहे ती.
मी आहे ना तुला आता. तुला काय गरज आहे बाकीच्यांची आता?
हां, हो. नाही नाही, पण मला वाटतं सगळीच असावं ते जवळ.
मग हो, आपण काय करू एक दिवस तुला तुझ्या सगळ्या नातवांकडे मी घेऊन जातो, बस का?
हां, बरं बरं, होय, बरं बरं.
मग तर खुश.
हो, कुस कुस.
हां, तुझ्या नातू न नाती, त्यांची मुलं, सगळे नातवंड सगळ्यांना भेटावतो मी.
हां, ना नाती सगळं सगळं. हो हो. नातवंड परतान दाखवून आण मला.
हा.
ए मार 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 ना. हा चल चल मार. हा मारलं मारलं.
काय रे छोटू दादा, काय चाललंय?
का ग? काय नाही चालू गेम खेळतोय पबजी.
कोणती गेम? पबजी?
हा मग का ग?
का म्हणतोयस, केलंस की नाही काम माझं?
अरे, मला काय तेवढंच काम धंदा आहे का तुझं काम करायला? थांब म्हणले ना तुला, दम दिन धर ना थोडा.
आज अजून राग आहे का माझ्यावरती रे?
राग नाही, शोभाच्या माग काम चालू आहे आणि माझं काम आहे.
मग
आता बसलेलो निवांत होतो तवर तू आली.
आता पबजी खेळतोय आणि म्हणतोय काम होतं.
मग निवांतच होतो ना, काम धंदा झाले समज, निवांत बसलेला तवर तू आली.
तू करणार आहेस का नाही काम?
करणार ना, शंभर टक्के करणार.
ऐक ना, फक्त एकच भेट घालून दे रे, बाकी काय नाही.
नाही बोललोय मी शोभाऊला, पण शोभाऊच्या शोभाऊच्या माग काम आहे, त्यांनी न ऐकल्यावर केलं आणि गेलं.
काय म्हणले? हा. कधी होणार?
हा.
अरे माझं काम कधी होणार?
अरे करतो, थांब, त्याला टाइम लागतो, लगेच लगेच होत नसतं. आणि तुला माहिती ना, शोभाऊ आपला शब्द खाली टाकीत नाहीत, मोडीत नाहीत. करतो म्हणलं ना, थांबतो, थोडा टाइम दे फक्त मला पण.
मी तुझ्या विश्वासावर बसले ना रे इथे.
आ- आणि तुला तर तसं माहिती आहे, आपला शब्द म्हणजे काय आहे ते.
शस्त्र आहे शस्त्र.
हा बरोबर. बरं ऐक ना, जा ना आता, मला खेळून दे पबजी.
हा.
नाही तू मेलोय, माझा जोडी- जोडीदार बी मेलाय. खेळून दे आता पबजी.
अरे पण तुझ्या पबजी पेक्षा मा तुला कसं रे समजत नाही छोट्या?
बोलतो बोलतो मी, जा आता, आता जा, मी बोलतो.
आईला पाऊस जोरात पडल्यामुळे विहीर फुल भरली हा. आता पाण्याचं टेन्शनच नाही, किती बी वापरा. मासं बी मोठं झाले आता, धरायला पार्टी करायला लागते एखाद्या दिवशी. तेवढी मोटर चालू केली आता. होय.
अरे काय जीव बिव देतोय काय येतंय
अरे काय येडा बिडा आहे काय? पाणी लागते.
पाणी लागा वाढलंय कालच्या पेक्षा तान्या, पाऊस पडल्यामुळं.
हो वाढलंय. अरे ते पाऊस पडला नाही.
हम्म हम्म.
बरं काय काम काढले?
अरे चल की तेवढं शिवाभाऊकडे जाऊ की,
अरे कशाला सारखं शिवभाऊकडे रे? शिवभाऊ काय म्हणते?
त्याला गरज आहे म्हटल्यावर जाऊ की जरा त्यांना बोलू बिलो.
अरे
शिवभाऊच्या मागे लागून अं, काम करून घेऊ की तेवढं आपलं.
काल रात्रीच आपण आलो का नाही भेटून?
रात्री गेलतो की रे, पण त्यांच्या मागे त्यांचे काम असते, त्यांच्या झोंब्या असतात त्या. आजीची पण तब्येत आता बरी झाल्या. ते एकदा शिर्डीत गेलं म्हणजे परत कशाला इकडे गावाकडे येतात ते सारखं सारखं
शिवभाऊने एकदा शब्द दिला का नाही ती करते रे काम. सारखं सारखं त्यांच्या मागे कशाला लागाय उगाच.
करते ते काम, पण अं, त्यांच्या पण मागे काम असते ते ना.
हा
मग हम्म.
असते ती बरोबर आहे तुझं.
अरे ते दुसरा एक विषय होता आपला.
कुठलं रे?
अरे ते स्वामिनीचं आणि शिवभाऊचं पण जुळवून देऊ तेवढं.
होय अरे काय येडा बिडा झालाय का?
का?
शिवभाऊ आपलं आपलं बी काम करायचं नाही तर ती बी काम व्हायचं नाही. आधी आपलं काम करूया आणि नंतर मग स्वामिनीचं करूया.
हॅलो, ते पण आहे बरोबर, नाही तर हा तसं करू, नाही तर शिवभाऊ आपल्या दोघाला पण बडवून काढेल.
आणि ती छोट्या आहेत ती स्वामिनीचं काम कराय. हा
हम्म. बरं काय मोटर केली चालू का करायचंय?
केली चालू केली.
केली जाऊया मग.
होय जा म्हणतोय.
हम्म? जाऊ चल.
बरं चालते जा मग.
चल. काय भाऊ इथं निवांत बसलाय?
अरे बसलोय, दर्शनासाठी आलतो. सकाळ सकाळी म्हणलं दर्शन करावं, घरी पण करमत नाही मला.
हम्म. घरी जाऊन आलो आम्ही, नाही दिसला तुम्ही.
अरे आत्ताच आलो, येऊन बसलोय मी.
हम्म.
तुमचं काय चाललंय?
काय नाही, पार्टीला आला नाही त्या दिवशी, काय नाही.
अरे पाटील काय झालं, वेळ भेटला नाही. तुला माहिती ना माझ्या मागे किती काम. एकतरी आता शहरातून इकडं आलोय, बाकीचे जे व्यवसाय काम धंदे बघावं लागतात.
होय की पण
तसं तसंही तुमचंच काम आहे की पार्टीचं. झाली ना चांगली पार्टी?
पार्टी झाली चांगली, पण तुमच्याशिवाय नाही मजा आली.
छोट्याला पाठवलं तेवढ्यासाठी मी.
पण आलता की तुम्ही आला असता तर अजून जरा मजा आली असती.
<laughs> मग नाही, मजाचं काय करू की व्यवसाय वगैरे होते चांगला चाल, तुम्हाला म्हणले की त्यावेळेस मग
हम्म.
हम्म.
चांगली पार्टी करू आपण. हम्म.
ते मामा माहित आहे का तुम्हाला?
कोण रे?
ते त्यांचा ट्रान्सपोर्टचा बिझनेस नाही का?
ट्रान्स हा ती मूर्ती होय. <laughs>
हा
हा.
मला भेटली होती, मला पण म्हणली की तुम्ही कसा व्यवसाय करताय ते बघू, आमचा व्यवसाय तुम्ही मध्ये येत आहे.
हम्म.
<laughs> त्याला मी सांगितले माझ्या शब्दात काय उत्तर दिले ते दिले मी उत्तर.
हम्म.
हा
हम्म.
तुम्हाला काय म्हणला?
आम्हाला पण जरा रेग्युलर बोलता.
हम्म.
हम्म,
आम्ही पण हा आम्ही पण खाऊन उत्तर दिलं त्याला.
बर, मी आहे तुमच्या पाठीशी,
तुमचं नाव सांगितलं आम्ही पण.
हा.
हा तुम्ही आहे त्यामुळे आम्हाला नाही कसं काय.
तुम्ही कुठल्याच गोष्टीची काळजी करायची नाही.
हो
कसं असतं, आपलीच माणसं आपलेच पाय वाढतात,
हम्म.
बरोबर आहे.
त्यामुळं घाबरायचं नाही, आपण खंबीरपणे उभं राहायचं आणि कसा व्यवसाय चालू होत ना तेच बघू.
हम्म. हम्म.
हा.
मी सांगितलं ना तुम्हाला, व्यवसाय चालू करायचा म्हणजे चालूच करायचा.
हम्म, हम्म. बोल की तू.
तू बोल.
काय चाललंय आता?
काय नाही भाऊ, ते का माझं आपलं कुठेपर्यंत आलंय?
हम्म, आलं का परत फिरून तिथंच?
हम्म.
हा, अरे तुम्हाला सांगितलंय ना मी, हे तुमच्या कामाची प्रोसेस ही झालेली,
हम्म.
सत्तर ऐंशी टक्के काम आता झाले.
हम्म.
आता तुम्हाला एकच काम आहे, गावात ज्यांचे ज्यांचे तरकारी आहे का नाही, ती कुणाची किती तरकारी, कुणाचा माल कुठं जातो, कुठं पाठवत्यात, गावात कोण कोण तरकारी करतं नाही का, माल असं गोळा करायचा, त्यांच्याशी प्रत्यक्ष जाऊन भेटायचं, बोलायचं, मग पुढची बोलणी मी तयारी करून ठेवली.
हम्म. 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 हम्म.
आणि कसं आहे, तुम्ही माल समजा गोळा केला ते विकणार कुठं तुम्ही, बरोबर ना?
हम्म. नाही बरोबर आहे. हम्म.
तिथं मार्केट यार्डला दोन तीन व्यापारी, त्यांच्याशी माझं बोलणं झालंय, ते करून ठेवले बोलणं ते पण मी.
हम्म.
आता तुम्ही फक्त काय करायचं, माल गोळा करायचा आणि मार्केट यार्डला नेऊन द्यायचा.
हम्म.
दुसरी गोष्ट असं पण होऊ शकतं बरं का, तुम्ही समजा माल इथं खरेदी केला चालू मा मार्केटच्या रेटनी कमिशन बेसवर, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तिथे विकू शकता निलावमध्ये, बरोबर आहे का नाही?
हम्म. हम्म. बरोबर आहे.
हो.
हो.
त्यासाठी आपल्याला लागणार गाडी, कुणासारखी भाडोत्री गाडी बघा आणि करून टाका मग
हम्म.
भाड्यानं कशाला भाऊ, नवीनच घेऊ की गाडी.
नवीन
हा.
हम्म.
लगेच. काय तुम्ही पोरांनो लगेच नवीन गाडी घेऊन जमतं का? अरे पहिल्यांदा बघायचा व्यवसाय कसा चालतोय काय आहे, नाही का, कुठली गाडी घ्यायची, बारीक पडती का पुढे मोठी घ्यावं लागेल गाडी, ती बघावं लागेल ना.
हा.
बरोबर आहे.
आता तुम्ही घेतली पिकअप आणि पुढे जाऊन कमी पडल्यावर काय करणार, बरोबर ना?
हम्म, ते पण आहे. हो.
हो हो.
त्यामुळं लगेच नवीन गाडी घ्यायच्या भानगडीत पडायचं नाही. बिझनेस हळूहळू चालू करा, लगेच मोठं नाही व्हायचं.
हम्म.
ह्याच्यामुळे तर आपण महाग पडतोय बघा.
हम्म.
डोक्याने खेळायचं, बरोबर आहे का नाही?
नाही बरोबर आहे. हो हो बरोबर आहे.
पण भाड्याने गाडी घ्या, कशी चालती, काय आहे, कसं माल फक्त तुम्ही गोळा करायचा, ट्रान्सपोर्ट हे चालू करायचं, कुठल्याच गोष्टीला कमी पडणार नाही.
हम्म.
आणि राहिलं त्या मामाचा विषय, त्याचा कुठल्या गोष्टीला बळी पडायचं नाही, धमकीला घाबरायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
नाही.
नाही नाही, हा, आम्ही नाही घाबरत.
त्याला मी आहे की खंबीर. हा मग
हम्म. आम्ही सांगितलं डायरेक्ट तुमचं नाव.
हा सांगायचं बिंदास, बघू कोण आपल्याला आडवं येते ते.
हम्म. हम्म.
हम्म लागा तयारीला मग तुम्ही.
हो हो हो.
हा चालतंय.
आपलं काम करू दे.
बोलतो.
काय काय आता काय विषय राहिला?
नाही नाही, काय नाही भाऊ, नाही नाही, काय
हा
काय नाही ते.
नाही.
बोलून टाका, नाही परत मनात राहिले का मनातच गोष्टी राहतील कायम.
नाही नाही
नाही नाही.
नाही ना काय?
नाही.
चालतंय चालतंय. हा
हम्म.
चला येऊ का मग?
हा.
हो, लागा तयारीला.
हम्म.
होय.
मावशी, ओ मावशी, इकडे यावं जरा. मला ते अं, एक डोनट द्या आणि एक दुधाचा पुडा द्या. आणि डोनट द्या. किती झालं मावशी? पंचायत ऑनलाईन आहे का? स्कॅनर कुठे आहे? मावशी झालं बरं का?
चल चल.
आलं.
हा हा.
ए अरे छोट्या, ए काय
ए, छोट्या
ए अरे आहे का तुम्ही इथं बी?
बस की ये. कुठं
ये बस इथं.
काय त्याच्या घरी
आलाय एवढ्या गडबडीत?
ए छोट्या,
जायचे, काम काम धंदा बघून द्या तुमच्या निवांत येत आहो मी.
लय काम धंदा येतो तुला.
अ, लय काम बाबा, काय सांगाव तुला. बोल काय म्हणतो?
मग
ते आपलं काम जर केलं नाही काय?
कुठेपर्यंत आलंय?
अरे तुम्हाला दमधीर आहे का नाही का? तुमच्यावर मोकळं नाही मी, मला दुसरी काम आहेत. काय लपडी सुपडी करायची काम करतो का मी? हा
तसं नाही म्हणत आम्ही.
काय तुम्ही?
काय राव छोटू दादा, तेवढं करा की काम.
आ, बरं ऐक की, हिथं जाब की थोडं, हिथं जाबा, दुखत
हम्म. इथं
काय तुम्ही
आहे.
काय
तुम्ही म्हणाल तिथं दाबतो.
बर
सगळीकडे तू पाठी बिडीत कुठं दाबा का
हा
नाही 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 नका नका.
तुम्ही रावलं की चिडता आला.
हा
आहे का? अहो मला दुसरी काम आहेत. शिवभाऊ मला वरडन लगेच म्हणल्या. आधी दम धीर गोड बोलून दे की त्यांना. हा
तेवढं करा, आपलं फिक्स मध्ये काम करा.
शंभर टक्के करणार तुमचं काम, तुम्ही टेन्शन नाही घेऊ.
हा
टॉप मध्ये झालं पाहिजे हा?
हा
एक नंबर काम करणार. हा तुम्ही बिव- आ- अडचणच घेऊ नका, तुम्ही टेन्शन घेऊ नका कसलं.
नक्की करा तेवढं.
हा अडचण नाही काय पहिल्यापासून.
बरं, चहा पाणी काय घ्यायचं?
नाही काय नाही काय नाही नाही काय नाही काय क- ही ती मला आजीला ही दुधन ती द्यायचंय, ती देऊन आलो माघारी.
वडापाव, दूध? हा हा
मग जेवणच सांगा डायरेक्ट, पार्टी बिर्टी करू वाटलं तर.
होय.
चालतंय मग, ठीक आहे.
हा
हा
हो.
हा चालतंय, येतो मी द- दुधन ती देऊन
चालतंय.
हम्म.
आलोच माघारी. एक पा- एक दहा पंधरा मिनिटं लागतात मग.
हम्म.
बरं लवकर या तेवढं.
कसं
हा लवकर येतो.
हम्म.
पार्टी करायची का जेवायला जायचं?
नाही नाही जेवायचा, पार्टी म्हणजे जेवायचं आलं की त्यात. बरोबर आहे.
आलं की, पण आपण काल केली होती ना तशी पार्टी.
नाही तशी नाही, आता जरा कसले या वर्षी ओली पार्टी पाहिजे, ओली.
बोलली कसली?
ओली म्हणजे
व- अहो, सांगतो तुम्हाला.
बरं, तुम्ही जर आपलं काम केलं नाही, वली वाळली काय जे म्हणाल ती पार्टी देऊ तुम्हाला.
होय, माणसाला पण देऊ.
बर,
हा
हा.
तुमचं काम शंभर टक्के करणार मी.
हा, बास का.
हा, फक्त काय आहे, शिवभाऊला आधी म्हणवा लागल.
हा. हा. हम्म.
डायरेक्ट बोलल्यावर शिवभाऊ चिडन, बरोबर का नाही?
हा.
बरोबर आहे. हा.
हा, मग आधी गोड गोड बोलतो.
हम्म.
आणि शिवभाऊ माहिती ना तुला, तुम्हाला आपल्या शब्दाच्या मग खाली नाही, आपण जे बोलतो ते करतच.
हा. हम्म हम्म.
हा, असं शिवभाऊ. त्यामुळे मी काय करतो, आधी गोड गोड बोलतो आणि डायरेक्ट गाव घालतो,
हा. हा.
टप्प्यात आणून कार्यक्रम करतात.
टप्प्यात आणून कार्यक्रम करतो.
चालतंय की.
हा. हा.
हा बर, मला झालाय उशीर, आजीला ते द्यायचं, जाऊ का?
हा, चालते जा. हो हो.
हा हा हा, आल्यावर ह्या विषयावर बोलू आपण.
लवकर या बरं का.
हा, चालतंय.
बरं, आपल्याला तेवढं आता गाडीचं नियोजन लावायचं आहे.
हो, फोन लाव की.
हा, लावतो फोन त्याला.
काय बापूराव, काय म्हणतो व्यवसाय?
हाय, बरं चाललंय, चांगला आहे. तुमच्या आशीर्वादाने बरं चाललंय.
बरं चाललंय ना?
हो.
हा, हे महत्वाचं आहे, कारण कसं आहे, आशीर्वादापेक्षा तुमचं कर्तृत्व महत्वाचं आहे.
ते आहे की, बरोबर आहे की.
मग तुझ्या अंगात कला होती, तुझा आयट्या झालता, गावात फिरण्यापेक्षा म्हणलं गावात गरज आहे गाड्या टू व्हीलर रिपेअर करायची, म्हणून म्हणलं कर.
हो ते.
आज तुला चांगलं यश आले, परवडते ना सगळं?
हो, एक नंबर आहे.
हा, मला कानावर आलत की बापुराचं दुकान आता चांगलं चालतंय, गॅरेज चांगलं चाललंय, व्यवस्थित चाललंय, म्हणून म्हणलं चला आलतो गावात तर गाठ भेट घेऊन यावं म्हणलं.
नाही, हाय, चांगलं चाललंय, एक नंबर आहे.
हा बरं, आता ऐक, मी काय म्हणतो, आता इथं टायर थोडस व्यवसाय वाढवायचा, अजून स्पेअर पार्ट वगैरे ठेवायचं.
बर बर.
लोक स्पेअर पार्ट टाकायचं म्हणत लोक बाहेर जावं लागते, जावं लागतंय का नाही?
बर बर. हो, बरोबर आहे. हो, जायला लागते की.
इथंच आपले द- प्रत्येक कंपनी टायर वगैरे ठेवायचं व्यवस्थित, तर अजून धंदा वाढेल ना.
हो.
एक जोडधंदा म्हणून करायचं ती पण.
हो, करतो की, ते पण करतो की.
हा, आणि काय अडचण आली तरी मी आहेच की.
हो, तुमच्या आशीर्वादानं तर चालू आहे. तुमच्या सांगण्यामुळे तरी एवढं इथपर्यंत आलोय मी, नाहीतर कुठे तर फिरत बसलो असतो.
तुझं हा तेवढे एक आहे. आता कसं आहे, ज्यांची क- करण्याची क्षमता आहे त्यालाच आपण सांगणार ना, जो करत नाही तर त्याला सांगणार पण नाही आपण.
हो, बरोबर आहे. नाही नाही, तसं कसं सांगणार.
शेवटी करायचं का न करायचं शेवटी तुमचा प्रश्न आहे ते, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे की. हो.
म्हणून साठी हा विषय.
आजी बरी आहे का ती?
हा, आता बरी आहे आजी, आता सगळं व्यवस्थित चाललंय. आता दोन तीन दिवसांनी मी पण जाणार आहे, परत कधी येतोय काय सांगता येणार नाही ना, म्हणून म्हणलं आपलं जाता भेट घेऊन जावं, कसं काय चाय- काय चाललंय म्हणून ना.
बर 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 बर.
बरं येऊ का मग मी?
बर बर. नाही, चहा घेऊन जाऊ की.
चहा नको आता, बाकीचे कामं पडल्यात, करा तुमचे काम चालू. तुम्ही आत्ताच आलाय, कपडे वगैरे चेंज करून लागा कामाला मग. हा, येऊ का?
बर बर, ओके ओके. ओके.
हा हा.